Global Marathi news channel मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
सर्वांनी सर्वांना विनंती आहे, माती माती विभाग महाराष्ट्र केसरी दोन हजार चोवीस पंचवीस प्रमुख पाहुण्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या अहिल्यानगर शहराचे भाग्यविधाते आमदार आणि स्पर्धेचे आयोजक असं स्वागत करतो. त्याचसोबत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष आमचे परममित्र संदीप अप्पा भोंडवे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक तांत्रिक विभागाचे प्रमुख, त्यामध्ये मुंतजीर शेख, अल्ताफभाई, दीक्षित सर, मोहसिनभाई, सौरभ गायकवाड, यतीन कांबळे, सचिन मोकळ सोबत आलेले आमचे परममित्र पारनेर नगर पंचायतचे, मी सर्वांना विनंती करतो की आपण पहिल्यांदा टाळ्या वाजवून स्वागत करायचंय. या शहराचे आणि या संकुलचे संचालक आमचे परममित्र आदरणीय उपमहापौर गणेश पैलवान गणेशजी भोसले या ठिकाणी आले, त्यांचं.
सर्वांना विनंती करतो त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
महाखेल स्पोर्ट्स चॅनलचे सर्व संचालक आमचे मित्र सागरजी पित्रोडा यांच्या वतीने नूतन महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज.
ते दोन फेब्रुवारी या दरम्यान ज्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पार पाडल्या आणि या महाराष्ट्र केसरी कुस्ती यानंतर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस आदरणीय योगेश हिंदकेसरी योगेश भाऊ दोडके एक बजरंग बलीची प्रतिमा देऊन त्या ठिकाणी त्यांचा सन्मान होत आहे. तसे योगेशजी दोडके यांचाही या ठिकाणी बजरंग बलीची प्रतिमा देऊन या ठिकाणी सन्मान होत आहे.
आज आपल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याकरता मंचावरती उपस्थित असणारे या दोन हजार पंचवीस महाराष्ट्र केसरीचे मानकरी महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराजजी मोहोळ, मंचावरती उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप बाप्पा भोंडवे, त्याचप्रमाणे या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सचिव सन्मान्य हिंद केसरी पैलवान योगेश भाऊ दोडके, मंचावरती उपस्थित असणारे अहिल्यानगर महानगरपालिकेचे उपमहापौर सन्मान्य पैलवान गणेशजी भोसले, त्याचप्रमाणे मंचावरती उपस्थित असणारे महाराष्ट्र महाराष्ट्र केसरी गुलाबजी बर्डे, त्याचप्रमाणे उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबनरावजी काशीद, पैलवान शिवाजीराव कराळे, पैलवान उमेशजी भागानगरे, पैलवान शिवभाऊ चव्हाण, पैलवान निलेशजी मधने, त्याचप्रमाणे या कुस्तीगीर संघाचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष भुजबळ सर, उपाध्यक्ष सन्मान्य शिवभाऊ चव्हाण, मनोजी शिंदे, स्वप्नीलजी गुंजाळ, श्री नामदेवजी भोसले, उद्योजक सन्मान्य अक्षयजी बापना, पैलवान गौरवजी खंडन झाले की ज्यांनी आपल्याला या कुस्तीकरता प्रथम पारितोषिक दिलं ते सन्मान्य रावशेठजी भंडारी, गणेश दादाजी गोंडाळ, उपस्थित असणारे सर्वच या सभागृहामध्ये असणारे ज्या ज्या दानशूर मंडळींनी या कुस्तीमध्ये आपल्याला बक्षिसं दिले, मग ते गाडीच्या रूपाने असेल, म्हणजे मोठी थार गाडी असेल किंवा इतर आज सगळे बक्षीस आपण जे वितरण करणार आहे, ही सगळीच आलेले सर्व दानशूर मंडळी आणि ज्यांनी ज्यावेळेसपासून माती पूजनापासून जे लोक योगेश भाऊ तिथं होते असे सगळे या ठिकाणी असणारे काकाजी शेळके असतील, गोरख पैलवान असतील, सर्वच मंडळी असतील, ही सगळी मंडळी गेले बरेच दिवस ही आपली महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा यशस्वी झाली पाहिजे आणि चांगली चांगली मल्ल ज्यावेळेस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अगदी विदर्भाच्या कोपऱ्यापासून तर अगदी कोकणापर्यंत जे जे येतील त्यांच्याकरता अगदी लाल मातीच्या तयारीपासून तो मातीमध्ये जर उतरला तर त्याला कुठेही त्याला इजा झाली नाही पाहिजे आणि माती ही अगदी चांगल्या प्रकारे चांगल्या दर्जाची असली पाहिजे, अशा सगळ्या प्रयत्न करणारी सगळी मंडळी होती. माती पूजाचा कार्यक्रम झाल्यानंतर यांनी चांगलं नियोजन केलं. प्रत्येक व्यक्तीने सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याची जनजागृती केली आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला माणूस जसं आपण लाईव्ह केलं ते महाखेलच्या माध्यमातून ते देखील अनेक लोकांनी पाहिलं, लाईव्ह देखील बरीच लोक पाहत होते आणि सगळं चित्रीकरण झालं. चित्रीकरणाच्या माध्यमातून देखील आपण सर्वांनी कुस्ती पाहिली आहे. पण हे सगळं घडत असताना अनेक वेळेला महाराष्ट्र केसरीमध्ये ही सदुसष्टवी झाली, म्हणजे सहासष्ट महाराष्ट्र केसरी आजपर्यंत झाले आणि सदुसष्टवा महाराष्ट्र केसरी म्हणून हा जो मान मिळाला, बहुमान मिळाला, तो महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ आज आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. कुस्ती अनेक वेळा होत असतात, पण प्रत्येक कुस्तीतून मनुष्य तिथून जात असताना काहीतरी तिथून घेऊन गेला पाहिजे. म्हणून या वर्षी जसं प्रत्येक वेळेला नवीन मुलांना, नवीन लोकांना तिथे येणाऱ्याला प्रेरणा मिळते, जो प्रेक्षक वर्ग येतो तो प्रेक्षक पाहतो, पाहिल्यानंतर बरेच लोक त्याच्यातून प्रेरणा घेऊन बाहेर जात असतात. जरी तो पैलवान नाही झाला पण त्याच्या काही चुकीच्या गोष्टी घडत असतील, चुकीच्या काही गोष्टी त्याला व्यस्त असतील, त्याच्यात निश्चित काही लोक बदललेले देखील आम्हाला पाहायला मिळतात. तसं अनेक लोक सांगतात की आम्ही या वर्षी महाराष्ट्र केसरीला इथं गेलतो, तिथं गेलतो, ते पाहिलं, पाहिल्यानंतर आम्हाला त्याच्यातनं प्रेरणा मिळाली आणि आम्ही आता या गोष्टीपासून बाजूला झालेलो आहे. आणि म्हणून कुस्ती फक्त खेळण्यापुरतं नाही, महाराष्ट्र केसरीमध्ये पाहण्याकरता आला प्रेक्षक वर्ग जरी प्रेक्षक असला तरी ते बरेच लोक तिथून चांगला विचार घेऊन जातात आणि त्यामुळं या महाराष्ट्र केसरीचं ते वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून या महाराष्ट्र केसरीमध्ये सदुसष्ट वर्षामध्ये ही परंपरा देखील आहे की मोळ परिवाराच्या माध्यमातून ती गदा देण्याचं काम, जी मानाची गदा आपण म्हणतो, तर ती देखील या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र केसरीला मिळालेली होती. आणि म्हणून ती देखील जरी त्या कुटुंबातले जरी असले तरी त्याला स्वतःचं कार्य कर्तृत्व सिद्ध करावं लागतं. आणि पृथ्वीराज पैलवांनी ते सगळ्या हजारो नाही लाखो प्रेक्षकांसमोर ते सिद्ध देखील केलेलं आहे. त्यामुळं या स्पर्धेच्या माध्यमातून, कारण की हे सगळं जसं आपण पाहतो बरेच लोक सांगत असतात राजकीय क्षेत्रामध्ये विशेषतः योगेश भाऊ लोक बरेच वेळा आरोप करत असतात की वारसा लाभला. वारसा जरी कोणालाही लाभत असला तरी ते मतातून हे सिद्ध करावं लागतं. आणि मतातून सिद्ध केलं तरी काही लोक म्हणतात ते मशनी आणायची. आता हे काही नवीन राहिलेलं नाही, हे आपल्याकडेच चाललं असं नाही, हे देशभरात चालू आहे. त्यामुळे फार त्याची चिंता करण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे हे सगळं घडत असताना शेवटी त्या प्रत्येक व्यक्तीमध्ये पुढे जात असताना त्या कला कौशल्य लागत असतं. आणि म्हणून या सगळ्या कला कौशल्यामध्ये आपण पाहतो की आज संघटना आहे, देशामध्ये काम करणारी कुस्तीगीर संघटना आहे, राज्यामध्ये काम करणारी कुस्तीगीर संघटना आहे. आणि आवर्जून सांगायचं म्हटलं तर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील सक्षमरित्या काम करणारी ही कुस्तीगीर संघटना आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये देखील जो कष्ट करल त्याला निश्चित रूपाने संघटनेच्या माध्यमातून पाठबळ मिळेल. आणि पुढच्या काळामध्ये आमच्या संघटनेचा प्रयत्न एवढाच राहणार आहे की चांगले मल्ल घडले पाहिजे. महाराष्ट्राच्या नकाशावरती अनेक तालमी आज पुणा जिल्ह्यामध्ये विशेषतः त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर ज्या ज्या वेळेला जसं आज महाराष्ट्र केसरीचा संघटनेने आम्हाला जो हे केलं, महाराष्ट्र केसरी स्पर्धा दिली, आपल्या संघटनेचे मी आभार व्यक्त करतो.
कोणी जायचं नाही, सर्वांनी जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. बक्षीस विजेत्या पैलवानांना विनंती आहे. पैलवान बुलेटचे कोण विजेते दोघे जण,
सगळे पैलवान आपण कृपया करून फोटो काढण्यासाठी इकडे या.
पैलवान मनोज शिंदे, स्वप्नील भुजबळ यावर तुमचे मोमेंटो घ्या.
छत्री लावायची का?
ऊन येते मग छत्री लावायची.
छत्री.
उन्हाला काय छत्री लावते.
बोल बजरंग बली की जय. श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की.
एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही मागे सरका. हे- हे साईडचे नाही येणार, तुम्ही मागे सरका.
बसलेले.
सर, मागे सरका. तिरकी करा लोक.
ओके.
मला पुढे येऊ द्या थोडं. यांना जाऊ द्या.